नमस्कार मित्रांनो, आज आपण करणार आहोत
बांगड्याचं कालवण.
बांगड्याचं कालवण. तर त्यासाठी लागणारं सगळं साहित्य तुम्हाला सांगतो आम्ही. काय काय लागणार ते सांगा.
पहिला आपण खोबरं आणि कांदा भाजून घेऊया. ते समजलं ना ते?
थोडं कसं भाजून घ्यायचं थोडंसं.
थोडा उशीर भाजून घ्यायचं, थोडं गरम करून घ्यायचं, जास्त नाही भाजायचं, नाही तर करपत नाही.
आता आपण काढून घेऊया. मग आता आपण कांदा भाजूया. आपण कांदा किती घेतलेला आहे?
2 कांदे.
2 कांदे घेतलेले. त्यामध्ये आता आपण लसण टाकूया. लसण किती घेतलेत?
5-6 पाकळ्या.
5-6 पाकळ्या घेतलेल्या आहेत लसूणचे. मग आता आपण जरा मिक्स करून घेऊया. आपण थोडंसं वरून तेल टाकूया. तेल का थोडंसं टाकू,
पटकन भाज,
पटकन थोडंसं म्हणजे भाजायला नरम होईल कांदा.
नरम होईल कांदा.
कांदा आपला झाला आहे आता भाजून.
आता काढून
आता आपण काढून घेऊया. गॅस बंद करूया.
घेऊया आणि मग मसाला बनवूया.
बनवण्यासाठी त्याला आपण थोडं ठेवूया. कांदा आता थंड झाला आहे, तर आता आपण मिक्सरला लावून घेऊया, त्याचं वाटण करून घेऊया. 2 चिरलेले टमाटर पण आपण त्यामध्ये टाकूया.
एक हिरवी मिरची,
एक हिरवी मिरची,
थोडंसं अद्रक, सारा कोथिंबीर,
थोडंसं अद्रक, पाणी टाकूया. मिक्सर चालू करूया आता आपण. आता आपलं पिसून वाटण झालेलं आहे अशा प्रकारे. आता मिक्सरचं काम झालं आहे. काय कांदा फ्राय करण्यासाठी आपण एक कांदा कापून घेत आहे. चम्मच तेल टाकूया, पत्ता टाकूया, कांदा टाकून घेऊया. कांदा थोडासा लाल होईपर्यंत आपण ठेवूया. आता आपण त्यामध्ये वाटण मिक्स करून घेऊया. आपण हळद टाकून घेऊया.
चिमूटभर हळद,
चिमूटभर हळद टाकली आहे.
2 चम्मच
घरगुती मसाला 2 चम्मच,
चवीपुरतं मीठ.
चवीनुसार आता मीठ टाकूया आपण. आता आपण त्यावरती मच्छी सोडून घेऊया, बांगडा.
बांगडा मच्छी.
आता आपण सर्व वाटण आणि मच्छी मिक्स करून घेऊया. आता आपण वरून पाणी सोडूया. वाटण मच्छी आपले राहिलेले ते. आमचं हे मच्छीचं कालवण जास्त तिखट नाही. नॉर्मली आम्ही जास्त तिखट खात नाही म्हणून आम्ही जास्त तिखट कमी टाकलं आहे. तुम्हाला जसं आवडतं तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही तिखट करू शकता. आपण 2 कोकम टाकूया आणि कोकम जर नाही टाकलं तर मच्छीला चव येत नाही, असा आंबटपणा पाहिजे थोडासा.
आंबटपणा थोडा पाहिजे.
थोडा आता आपण फास्ट थोडं करून घेऊया. या फास्ट आचेवरती ठेवायला पाहिजे थोडंसं. आता आपण झाकण ठेवूया. आता मच्छी शिजेपर्यंत आपण बघूया, झाल्यावर तुम्हाला लगेच अपडेट करतो आम्ही. चला मग आता आपली 10 मिनिटं झालेली आहेत. 10 मिनिटानंतर बघूया आपलं कालवण मच्छीचं झालं का. झालं ना?
तर कालवण झालं.
हो. मच्छी आता आपण गॅस बंद करूया.
गॅस बंद कर.
मच्छी आता आपण वाटीत काढून घेऊया. बांगडा मच्छी आम्ही वेगळा फ्राय केला आहे, त्याचा व्हिडिओ आम्ही दुसरा बनवू तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवू. मग व्हिडिओ तुम्हाला आवडला प्लीज आमच्या व्हिडिओला कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा आमचा पहिला व्हिडिओ आहे व्हॉइस म्हणजे बोलताना, तर काय गडबड झाली असेल तर प्लीज समजून घ्या.